नमस्कार मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत माझा आवडता छंद या विषयावर फक्त दहा ओळींचा सुंदर निबंध. माझा आवडता छंद. पहिली ओळ आहे, माझा आवडता छंद वाचन आहे. याचप्रमाणे इतर ओळी. मला वृत्तमानपत्र तसेच गोष्टींची पुस्तके वाचायला खूप आवडतात. मी दररोज किमान दोन तास वाचन करते. वाचनामुळे आपल्याला नवनवीन माहिती मिळते. आपण कसे वागावे हे वाचनामुळे कळते. माझ्या घरी छोटेसे वाचनालय आहे. त्यात जवळजवळ पाचशे पुस्तके आहेत.
वाचनामुळे मन ताजेतवाने राहते. आपली एकाग्रता वाचनामुळे वाढते. मला मोठे झाल्यावर लेखक बनायचे आहे. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या नवनवीन मराठी निबंधासाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.